जय श्रीराम मित्रांनो, मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा आज 10वा दिवस. 10व्या दिवसाची सकाळची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण उद्धवगिरी महाराज, हरिभक्तपरायण महंत उद्धवगिरी महाराज, तुकाराम महाराज संस्थान नेवासा यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात श्रीराम ग्रंथाचे पारायण आदरणीय वेदशास्त्र संपन्न राहुल गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून सुरू आहे. भाविक या ठिकाणी श्रीराम विजय ग्रंथ श्रवण करत आहेत. आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी आपण आता श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांच्या मंदिरातील या विलोभनीय मूर्ती आपल्या सर्वांच्यासाठी हे सकाळचं दर्शन. भाऊला मुंग्या लागते रे, त्याच्यावर नाही मारायचा, ते मधलं जे आहे का याला याला मारायचं. हां, त्याला मारायचं, ते भिजवायचं पूर्ण, ते फुलं फुलं टवे टवे. नमस्कार दादा, राम राम. आदरणीय चंद्रकांत गंगाधर पवार, माजी सचिव श्रीराम जन्मोत्सव समिती, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील मोरेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार हे या त्यांच्या शुभ हस्ते त्यांच्या कार्यकालामध्ये झालेला आहे. प्रत्येक वर्षी दरवर्षी जे सचिव आणि अध्यक्ष नेमून दिले जातात गावाने, त्या वर्षी प्रत्येक वर्षी एक एक काम हे सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने होत असतं. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. जय हरी. या भक्तिमंडपात थोड्याच वेळात भरपूर प्रमाणात गर्दी होणार आहे. आज हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न राहुल गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून श्रीराम विजय ग्रंथाची पारायण सुरू आहे. आजी नमस्कार, काय बरी तब्येत? काय बऱ्याच दिवसातून दिसले, काय होतंय? असं आहे का? चला.
आपण आता गावाकडच्या यात्रा या सदरामध्ये आपण आता यात्रेत फिरण्यासाठी जाणार आहोत. या ठिकाणी भक्तिमंडपात थोड्याच वेळात हरिभक्तपरायण महंत उद्धवगिरीजी महाराज मंडलिक यांच्या अमृतवाणीतून काल्याची कीर्तन सेवा होणार आहे. काला झाल्यानंतर सारी नंबर 24 मुसमाडे वस्ती यांच्या योगदानातून यांच्या वतीने भाविकांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. असा हा सोहळा याची देही याची डोळा सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून आपण पाहत आहात. आदरणीय सचिव दीपक वसंत मुसमाडे हे सर्वजण या ठिकाणी सर्व स्वयंसेवक सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरेच्या प्रथेप्रमाणे या ठिकाणी देणगी पावती जमा करण्यासाठी सकाळपासूनच आज हजर झालेले आहेत आणि देणगीचा ओघ कायम आहे. 9 दिवसाचा सप्ताह आणि 9व्या आणि 10व्या दिवशी देणगी पावती जे भाविक जमा करत असतात, असं हे आयोजन, नियोजन, संयोजन सुंदर प्रकारे या ठिकाणी चालू आहे. माझ्या गावची परंपरेनुसार 9 आणि 10 दिवस हे 2 दिवस सर्व भाविक यथाशक्ती आपली देणगी या ठिकाणी देणगी काउंटरवरती जमा करत असतात. सर्व स्वयंसेवक त्यांच्या सेवेसाठी हजर असतात. आपण आता यात्रेकडे जात आहोत. गावाकडच्या यात्रा या सदरामध्ये आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. या ठिकाणी 2 दिवसापूर्वीच हजर झालेले मिठाईचे दुकानं. या ठिकाणी काल रेवड्या उधळण्याचा जो प्रोग्राम असतो, सर्वात जास्त त्या ठिकाणी रेवड्यांचा खप हा त्या दिवशी असतो. प्रत्येक गोष्ट या ठिकाणी विक्रीसाठी हे दुकानदार आणत असतात. लहानपणचे दिवस आठवतात. खर्ची 5 रुपये मिळायची. 5 रुपयात या ठिकाणी आदरणीय हरिभक्तपरायण अशोक महाराज मुसमाडे आणि आमचे नेते अशोक मुसमाडे हे या ठिकाणी बसलेले आहेत. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे असलेला प्रत्येक नागरिक हा आपापली सेवा आपापल्या पद्धतीने प्रत्येकाचं योगदान या सोहळ्यासाठी असतं. म्हणून लोकसहभागाचं दुसरं नाव सुंदर माझं गाव असं आम्ही अभिमानानं म्हणत असतो. आणि आपण यांची मुलाखत घेणार आहोत. काय वाटतंय भाविकांना ते आपल्या अमृतवाणीतून हार्दिक
या Tambhere गावात होत असतो. एक आम्ही या प्रभू रामचंद्र हे आमचं अधिष्ठान समजतो. आम्ही सर्व आमची कामं टाकून या ठिकाणी येतो, रात्रंदिवस या ठिकाणी थांबतो आम्ही. हो, आम्ही आमच्या घरांना कुलूप सुद्धा लावित नाही कधी, पण इथं येऊन थांबत असतो, कारण आम्हाला आमच्या गावचा सुंदर माझं गाव फार मोठा अभिमान आहे आणि प्रभू रामचंद्राचा आम्हाला फार मोठा अभिमान आहे या ठिकाणी, म्हणून आम्ही यात्रेला या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद महाराज. बोला नेते.
आमच्या Tambhere गावामध्ये श्रीरामनवमी असते आणि पाडव्यापासून तर जन्मापर्यंत कमीत कमी दोन्ही टाईम इथं महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम आपल्या गावामध्ये होत असतो आणि सगळी वाडी वस्तीवरचे लोक सगळे महाप्रसाद घ्यायला येत असतात. एवढं बोलून थांबतो.
धन्यवाद. चालू आहे लाईव्ह, लाईव्ह चालू आहे. या ठिकाणी सकाळची वेळ आहे. या ठिकाणी लहान मुलं सोडून आता सकाळी सकाळी दुकानांची आवरावर सुरू आहे, स्वच्छता जात आहे. अजून दुकान उघडलेलं नाही, त्यामुळे आपण दुपारच्या वेळेत या ठिकाणी येणार आहोत. अशी भव्य दिव्य यात्रोत्सव सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू आहे.
हो गागरे साहेब, दुकान उघडले.
बोला. दुकान उघडले नाही तुम्ही? मी आलो होतो लाईव्ह घ्यायला.
काय उघडू का?
नाही आता काय, थोडा वेळ येतो बरं, दुपारून येतो मी, तोपर्यंत गर्दी होईल.
पण यावर
100% 100%. तुम्ही तोंड जोडायचं मशीन आणलं की नाही? सकाळी सकाळी थोडीच दुकाने या ठिकाणी उघडी झालेली आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम. सुंदर सुंदर या ठिकाणी दुकान थाटलेले आहेत. सकाळी सकाळी हे दुकानाचे मालक या ठिकाणी बसलेले आहेत. आज दिवसभर आणि रात्रभर या ठिकाणी हे जे दुकाने आहेत, रात्रभर यात्रा चालू असते. दशावतारी सोंगांचा कार्यक्रम, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात.
द्या वरती दादा, बोनील नाट नका लावू फक्त, बर का?
हो, घ्या घ्या.
नंतर 60ला विकणार आहे मी. अहो 60.
या ठिकाणी लहान मुलांच्या खेळासाठी या छोटासा तलाव आणि तलावामध्ये बोटिंगची आनंद घेण्यासाठी संध्याकाळी आपण येणार आहोत. अजून दुकानाची सकाळची सुरुवात होणार आहे. दुपारी भरपूर प्रमाणात गर्दी या ठिकाणी असेल, त्यावेळेस आपण पुन्हा हे व्हिडिओ बनवणार आहोत. असं हे सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere, गावाकडच्या यात्रा या सदरामध्ये आपण आलेलो आहोत. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव, श्रीराम जन्मोत्सव सोहळा 2024.
या ठिकाणी बरेचसे दुकानं हे आता बंद आहेत. अशी भव्य दिव्य यात्रा या ठिकाणी आहे. या ठिकाणी जम्पिंग जपांग, मिक्की माऊस, लहान मुलं ज्या ठिकाणी उडी मारण्याचा आनंद घेत आहे. म्युझिकच्या तालावरती या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी खवय्यांसाठी चायनीज, पाणीपुरी, थंड पेय याची दुकाने या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. यावर्षी भरपूर प्रमाणात खवय्यांसाठी जणू काही मोठी पर्वणीच या ठिकाणी आता सज्ज होत आहे. आज दिवसभर, संध्याकाळी रात्रभर ही यात्रा चालणार आहे. असा हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा उद्यापासून या ठिकाणी, उद्या सकाळी यावेळेस या ठिकाणी फक्त कागद उडताना दिसतील, त्यावेळेस मन हेलावून जातं. गेले 10 दिवसापासून सुरू असलेला हा सोहळा या ठिकाणी उद्या सकाळी विराम पावणार आहे. हो, थोड्याच वेळात चारी नंबर 24 मुसमाडे वस्ती यांच्या वतीने दिले जाणारे अन्नदानाचे प्रसादाचे ट्रॅक्टर या ठिकाणी हजर होणार आहेत. भव्य दिव्य असं नियोजन, आयोजन, संयोजन हे ग्रामस्थांच्या माध्यमातून केलं जातं. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere आहे. लोकसभा दुसरं नाव, जिथे राहतात घरात. नमस्कार, जय हरी महाराज. जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूस पण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. आपण आता पुन्हा श्रीराम मंदिराच्या प्रांगणासमोर आहोत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. आज संध्याकाळी याच ठिकाणी दशावतार सोंगांचा कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी हे नवीन सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. जय श्रीराम. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. आमच्या गावातील प्रत्येक तरुणाच्या मनामनात बसलेलं हे वाक्य. आम्ही सुंदरतेच्या वाटेवर जरी असलो तरी सुंदर माझं गाव जगभर पोहोचवण्यासाठी आम्ही मनापासून आटोकाट प्रयत्न करत आहेत. धन्यवाद. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. का
तो एक मुलगा आहे गागरे वस्तीवरचा, त्याने उद्धवजी बाबांचा फोटो तयार केलेला आहे.
हां,
आणि हा हर्षल नाही, इकडे दुसरा आहे तो.
चालेल ना. तो हेच ना हर्षल गागरे. मग इकडच्या वस्तीवर आहे का?
हा काटमिनार वस्तीवरचा आहे, पण त्यांनी इतका सुंदर बनवला आहे.
नाही नाही, त्याचं संपूर्ण नाव घेतं का त्याचं?
त्याला आता आम्ही पॅकिंग केलं, कपड्यांनी पॅकिंग केलंय.
हा, कुठे आहे ते फोटो आहे का?
हा बा, तर याचं आहे ना, त्याचं नाव त्या याच्यामध्ये टाईप करा.
आदित्य नवनाथ गागरे. हां,
हा, आणि महाराजांच्या हस्ते त्याचा आपण
करू अनावरण. वा,
अगोदरच नको ना अनावरण करू.
नाही नाही, अनावरण नाही, अनावरण नाही करत.
हा ना, ते भाऊ तुम्हाला नाही दम निघत, लगेच लाईव्ह, लगेच लाईव्ह.
लाईव्ह चालू, लाईव्ह चालू आहे ते. हे आमचे नंदूभाऊ काय म्हणता बा,
हा, काय म्हणतात पहा,
आमच्या अण्णाला दम निघत नाही कोणताही
लगेच लाईव्ह. हां,
आमच्या अण्णाला दम निघत नाही, लगेच लाईव्ह.
काम असो लगेच, हा, लगेच सुरू होतो.
आज आता ताबडतोब काम करण्याची सवय असल्यामुळे, सन्माननीय मेजर काका यांच्या बरोबर कायम असल्यामुळे, आणि ही ही ही
लगेच
त्याच्यामुळे परवा दिवशी काटका थोडासा उडाला होता. हा म्हणे रथ आपण दुपारनंतर चारा घेऊन आल्यानंतर तयार करू. मी म्हणलं आता याला जाऊ दे, याला काही नाही, याला दुपार भरल्यानंतर कोण रथ तयार करेल. आम्ही सकाळी झोपलो.
आणि त्यांच्यामुळे मला थोडी ही घाण सवय लागली दुसऱ्यांच्या
घाण घाण म्हणतोय हा.
दृष्टिकोनातून.
दुसऱ्यांच्या दृष्टिकोनातून. या दादासाहेब या.
यांचं पण.
तुमच्या.
काही हरकत नाही. एखादं काम करण्यासाठी लोक वेडा म्हणतील इथपर्यंत काम करावं, म्हणजे त्याची लोक दखल घेतात. आपण जे वाक्य बोलतो त्याचा ब्रँड तयार झाला पाहिजे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. झुंग.